नमस्कार मैत्रिणींनो, स्वागत आहे तुमचं Shital rangoli आर्टमध्ये. मैत्रिणींनो, मार्गशीर्ष गुरुवार आता सुरू होणार आहे, त्यासाठी आपण बघूयात चार ते चार ठिपक्यापासून साडी घातलेल्या कलशाची सुंदर अशी रांगोळी. तर त्यासाठी आपण चार ते चार ठिपके देऊन घेऊया. चार ते चार ठिपक्यापासून आज आपण ही रांगोळी बनवणार आहोत. तर त्यासाठी या पद्धतीने आपण चार ते चार ठिपके काढून घेतले आहेत. बघा बघा असे चार ते चार ठिपके आपल्याला काढून घ्यायचे आहेत. आता हे ठिपके आपण जोडून घेऊयात. हे जे वरचे दोन ठिपके आहेत ते या पद्धतीने जोडले आहेत बघा मी. त्याच्यानंतर बरोबर या ठिपक्याहून आपली तिसरी जी लाईन आहे ठिपक्यांची, त्या तिसऱ्या बिंदूवर बरोबर तिसऱ्या लाईनमधले जो पहिला बिंदू आहे त्याला आपल्याला जोडायचा आहे आणि इकडची पण आपल्याला या बिंदूला जोडून घ्यायची आहे. तिरपी रेष करून जोडायची आहे. बघा बघा सरळ सिम्पली आपल्याला तो डॉट फक्त जोडून घ्यायचा आहे. बघा त्याच्यानंतर खालच्या लाईनमधले हे जे डॉट आहेत आपले त्याला बरोबर आपण असं सर्कलमध्ये जोडून घेणार आहोत. आपल्या जे जे देवीची साडी आहे त्याची ही जी खालची बॉर्डर तर ती आपण इथे बनवत आहोत. बघा बघा या पद्धतीने आपण तीन सर्कल इथे मी काढून घेतले आहेत. आता काय करायचं आहे, ही जी तिरपी लाईन काढली आहे त्याला फक्त समोर घेऊन आपल्याला या पद्धतीने खाली तिरपी लाईन घेऊन थोडंसं गोलाकार करून घ्यायचं आहे. बघा थोडीशी कर्व करायची आहे ही लाईन आणि परत आपण जे सर्कल काढले आहे त्या सर्कलहून याला ह्या लाईनला आपल्याला जोडून द्यायचं आहे फक्त. बघा बघा या पद्धतीने आपल्या देवीच्या साडीचा जो घोळ आहे खालचा तर तो तयार झाला आहे. बघा त्याच्यानंतर आता जे हे डॉट काढले मधले जे डॉट आहेत त्याच्यावरतून आपल्याला बघा या पद्धतीने लाईन घेतली आहे मी इकडची पण. बघा आता मधले जे डॉट आहेत ते आपले मध्ये आलेले आहेत, त्याच्यामुळे त्या डॉटवरतून नाही घ्यायचं, तो डॉट तसा सोडून देऊ आपण. जो मध्ये तर हा इथला मध्ये आलाय बरोबर, तो आपण घेतला आहे. एखाद्या वेळेस आपले डॉट इकडे तिकडे थोडेसे झाले तर असं होऊ शकतं, तर मग ते सोडून द्यायचं आहे. बघा याला आपण एकदा असं क्रॉस करून लाईनमध्ये घेऊ शकतो, नाही तर मग त्याच्यावरती कलर टाकल्यावर तो असंही जाणार आहे डॉट. बघा या पद्धतीने आपण खालचा जे आपला देवीच्या साडीचा जो गोळ आहे आपला तो तयार झाला आहे बघा. आता वरती आपण नारळ काढून घेऊया याच्यावरती. बघा याच्यावरती परत एक छोटीशी मी लाईन काढत आहे आणि ही लाईन अशी थोडीशी तिरपी लाईन टाकून त्याला जोडून घेतलं आहे बघा. त्याच्यानंतर आता याच्यावरती आपण जे श्रीफळ असतं आपण कलशावरती ठेवतो ते श्रीफळ अगोदर काढून घेऊया. बघा या पद्धतीने इथे मी श्रीफळ बनवलं आहे बघा. त्याच्यानंतर हा जो आपला डॉट आहे खालचा त्याच्यावरती पद्धतीने मी पान काढणार आहे. परत त्याच्यावरती एक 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 पान काढून घेऊया. या पद्धतीने चार पानं आपण इथे साईडने काढले आहेत. त्याच्यानंतर या कळशावरती फूल काढायचं आहे एक. बघा या पद्धतीने मी फक्त डॉट टाकला आहे मोठा आणि त्याच्या साईडने आपल्याला छोटे छोटे डॉट करून घ्यायचे आहेत बघा. आणि या डॉटला तो बोटाने या पद्धतीने खेचून घेऊया पाठीमागच्या साईडने. तर बघा आपलं सुंदर असं फूल पण याच्यामध्ये तयार झालं आहे. त्याच्यानंतर याच्या साईडने आपल्याला पद्धतीने डॉट टाकायचे आहेत. जो देवीचा गजरा आहे तो आपण दाखवत आहे तिथे. तुम्हाला हवं असल्यास तुम्ही पूर्ण ते फूल न काढता तुम्ही डायरेक्ट असे डॉट देऊन त्याचाही गजरा दाखवू शकता तिथे. बघा या पद्धतीने आपण एखादी छोटीशी काडी वगैरे घ्यायची आणि या पद्धतीने ते डॉट आपण सरकून घ्यायचे आहेत बघा. या पद्धतीने आपली ही रांगोळी आता तयार झाली आहे. तर आता आपण रंग भरायचे आहेत. तर रंग भरून घेऊया अगोदर. तर सुरुवातीला आपण कलशामध्ये ब्राऊन रंग आहे माझ्याकडे तर तो मी टाकत आहे. जो आपल्या नारळाचा रंग आहे तो. तुमच्याकडे जर हा रंग नसेल तर तुम्ही त्याच्याऐवजी चॉकलेटी वगैरे रंग तिथे वापरू शकता असल्यास.
किंवा मग तसं जरी ठेवलं तरी पण त्याच्यामध्ये पूर्ण व्हाईट रंग देऊन त्याच्यामध्ये तुम्ही लाईन देऊ शकता फक्त. किंवा मग हा बघा आता मी हा जो रंग टाकत आहे हा पण तुम्ही देऊ शकता. बघा हलका आपण हा रंग याच्यामध्ये स्प्रेड करून घेतला आहे बघा मी. त्याच्यानंतर त्याच्यावरती आपण काडीच्या साहाय्याने बघा या पद्धतीने मी रेषा देणार आहे. त्याच्यानंतर आपण कलशाच्या वरती जे फूल काढलं आहे त्याच्यामध्ये मी इथे लाल रंग भरत आहे बघा. मग या पद्धतीने लाल रंग मी त्याच्यामध्ये टाकून घेतला आहे. त्याच्यानंतर पानांमध्ये रंग देऊया. बघा हिरवा रंग वापरत आहे. बघा हा रंग मैत्रिणींनो मी घरी बनवला आहे, त्याचा व्हिडिओ पण अपलोड केला होता. बघा किती छान दिसत आहे तो रंग. तर तो व्हिडिओ जर तुम्ही बघितला नसेल तर तो व्हिडिओ तुम्ही बघू शकता. आणि मिक्स रांगोळीपासून तयार केले होते आपण ते रंग. तर बघा या पद्धतीने आपण परत ते रंग वापरू शकतो. बघा किती छान दिसत आहे, ओळखायला सुद्धा येत नाही. बघा या पद्धतीने आपण पानांना कलर देऊन घेतला आहे. त्याच्यामध्ये थोडासा आपण पोपटी रंग आहे, थोडासा डार्क ग्रीन जो असतो तो, तर तो मी हलका हलका त्याच्यामध्ये भुरबळून घेत आहे. परत आपण काडीच्या साहाय्याने त्याला पानांमध्ये शिरा काढून घेणार आहोत पानांच्या. तसं जरी ठेवायचं असलं तर तसं पण तुम्ही त्याच्यामध्ये ठेवू शकता आणि आवडत असल्यास असं पण तुम्ही रेषा काढू शकता त्याच्यामध्ये पानांमध्ये. या सोप्या सोप्या ट्रिक्स असतात. घरातलं जे पडेल साहित्य आहे त्याच्यामध्ये पण आपण बघा किती छान असं जर आपल्याला हाताने काढायचं म्हटलं तर आपण एवढ्या छान अशा रेषा त्याच्यामध्ये नाही देऊ शकत. त्यामुळे असं जर काडीचा उपयोग करून तुम्ही जर काढला तर खूप छान आपलं दिसणार आहे बघा. त्याच्यानंतर आपण साडीमध्ये रंग भरूया.
तर हा पर्पल रंग मी इथे वापरत आहे. तुमच्या आवडीनुसार तुमच्याकडे लाल, ग्रीन, परत येलो कुठला पण रंग तुम्ही त्याच्यामध्ये देऊ शकता. खाली आपण तसंच ठेवणार आहोत, त्याच्यामध्ये आपल्याला दुसरा रंग भरायचा आहे. आपण फक्त वरतीच हा रंग भरून घेऊया. मैत्रिणींनो, तुम्ही अजून पण माझ्या चॅनलला सबस्क्राईब नसेल केलं तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. कमेंट, लाईक आणि शेअर आणि हाईपसुद्धा करायला विसरू नका, जेणेकरून मी जे नेहमी जे व्हिडिओ अपलोड करत असते ते तुमच्यापर्यंत सगळ्यात अगोदर पोचतील. आपण सणासुदीसाठी दररोजसाठी ज्या रांगोळी डिझाईन असतात त्या मी नेहमी अपलोड करत असते, तर ते व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोचतील. त्यासाठी चॅनलला सबस्क्राईब अवश्य करा. बघा, या पद्धतीने आपण रंग भरून घेतले आहेत. आता आपण बॉर्डरला रंग देऊया. तर याच्यामध्ये मी निळी बॉर्डर करणार आहे त्याला, तर निळा रंग आहे माझ्याकडे, तर त्याची आपण बॉर्डर देऊया. पर्पल आणि निळा हा थोडासा एकमेकांना मॅचही होतात हे कलर, तर आपण ते देऊन घेऊया. बघा, आपण या पद्धतीने रंग दिले आहे मी याच्यामध्ये. आता आपण याच्यावरती बाहेरच्या साईडने जो आपली बॉर्डर आली आहे त्याच्यावरती मी बघा येलो रंगाचे ठिपके टाकत आहे. बघा, अजून आपली रांगोळी डिझाईन जरा अजून उठून दिसावी यासाठी आपण त्याला मस्त अशी खालून बॉर्डर करणार आहोत. बघा, असे डॉट टाकून घ्यायचे आहे. तुम्हाला जर डायरेक्ट हाताने नसतील घालताय तर तुम्ही रांगोळीसाठी ज्या बॉटल मिळतात त्याचाही उपयोग करू शकता, किंवा मग तुमच्या घरामध्ये पडलेल्या फेविकॉल बॉटल पण तुम्ही रांगोळीसाठी नक्की त्याचा वापर करू शकता. बघा, या पद्धतीने आपण डॉट टाकून घेतले आहेत. बघा, अत्यंत शुभ रांगोळी आहे. तुम्ही अंगणात किंवा मग आपण पूजा मांडली त्याच्या कॉर्नरमध्ये पण आपण ही रांगोळी नक्की काढू शकतो. खूप छान आणि शुभ अशी रांगोळी आहे, नक्की ट्राय करा. तुमची रांगोळी कशी वाट कशी आली ते पण मला कमेंट करा.
अशा रांगोळी डिझाईन सगळ्यांना जरा अवघड वाटतात, पण बघा किती सोप्या पद्धतीने ही रांगोळी मी इथे दाखवली आहे. बघा असे डॉट दिले आहेत. बघा आपण आता जो निळा रंग टाकला आहे खालच्या साईडने त्याच्यामध्ये बघा मी अशी डिझाईन करून घेत आहे. त्याला एअरबडच्या साहाय्याने काडी वापरा किंवा मग एअरबड वापरून तुम्ही या पद्धतीने त्याला डेकोरेट करू शकता. बघा किती छान आता हे दिसत आहे बघा. त्याच्यानंतर आपला जो डॉट आहे त्याच्यावरती मी इथे परत त्याच्या साईडने असे डॉट टाकून फूल तयार करणार आहे साईडने. आणि ह्या डॉटला बघा आपण या पद्धतीने साईडने फक्त थोडंसं असं बोटाने खेचून घ्यायचं आहे. बघताना बघा किती अवघड वाटतात ह्या रांगोळी डिझाईन, पण काढायला गेलं ना खूप सोप्या आणि सुंदर पण खूप आहेत ह्या. बघा किती छान दिसत आहे. तर अशा सोप्या पद्धतीने तुम्ही नक्की हे डिझाईन तयार करू शकता आणि काही त्याच्यामध्ये अवघड नाही आहे. तर नक्की या पद्धतीने एकदा ट्राय करून बघा. बघा या पद्धतीने मध्ये आपण त्याच्या डॉट टाकले आहेत. बघा याच्यानंतर आपण आता या साडीवरतीच बघा आपण जी निळी डिझाईन बनवली आहे त्याच्यावरती परत मी अशी डॉट टाकत आहे. बघा छोटे छोटे डॉट देणार आहे बघा. आणि आता या एअरबडच्या साह्याने परत आपण त्याला पद्धतीने वरच्या साईडने फक्त हा डॉट आपल्याला असं ढकलून घ्यायचा आहे. बघा बघा या पद्धतीची आपली जाळी सुंदर अशी डिझाईन तिथे तयार होते. बघा बघा आता परत आपण या एअरबडच्या साहाय्याने आपण त्याच्यामध्ये जे आपण खाली गोलाकार डिझाईन बनवली होती फक्त ही अशी आपल्याला गोल त्यामध्ये फिरून घ्यायची आहे. बघा बघा या साडीवरती आपली अशी छान अशी डिझाईन तयार होते. बघा बघा सुंदर अशी आपली इथे डिझाईन तयार झाली आहे. आता आपण देवीच्या गळ्यात जे मंगळसूत्र आहे ते बनवून घेऊया. त्यासाठी बघा अगोदर आपण थोडीशी अशी लाईन ओढून घेऊया, म्हणजे आपल्याला कळायसाठी की कुठपर्यंत आपल्याला काढायचं आहे. बघा अशी मी रेष आखून घेतली आहे तिथे आणि आता आपण त्याच्यावरती बघा पिवळे डॉट टाकत आहे मी अगोदर. असे आपल्याला या रेषेच्या वरती बरोबर दोन्ही साईडने बघा आता चार चार डॉट टाकले आहेत मी. आता इकडच्या साईडने पण सेम तसेच आपण छोटे छोटे डॉट टाकायचे आहेत एकदम. बघा आता हे चार आपण डॉट टाकले आहेत. त्याच्यानंतर परत थोडीशी जागामध्ये सोडून परत आपण चार चार डॉट टाकले आहेत. बघा बघा परत चार चार आपण डॉट टाकले आहेत तिथे. त्याच्यानंतर काळा रंग आहे, काळ्या रंगाचे आपण मणी दाखवत आहोत, तर त्यासाठी पण आपण जे मधली आपली जागा आपण सोडली होती त्याच्यामध्ये मी डॉट टाकणार आहे. बघा बघा अशी रेष जर राखेल असली ना आपण तर एकदम सोपं जातं काढायला. बघा या पद्धतीने दोन्ही पण साईडने आपण चार चार डॉट देऊन घेतले आहे. आता परत खाली पण आपण डॉट देऊन घेऊया. बघा तीन तीन डॉट दिले आहेत मी. बघा तीन तीन डॉट टाकायचे आहेत. परत आता त्याच्या आपण पिवळ्या रंगाचे ठिपके देऊयात.
बघा वरती आपले चार ठिपके बसले आहेत आणि बाकीची जी खालची जागा राहिलेली आहे त्याच्यामध्ये आपण पूर्ण पिवळ्या रंगाचे ठिपके टाकून घेतले आहेत. बघा किती छान आपलं देवीचं मंगळसूत्र इथे तयार झालं आहे बघा. त्याच्यानंतर आता आपण हे जे डॉट टाकले आहेत परत त्याला एअरबडच्या साहाय्याने आपण फक्त त्याला असं थोडंसं त्याने प्रेस करून घ्यायचं आहे. नसेल केलं तरी पण असं पण चांगलंच वाटत आहे बघा. तुम्हाला जर तसं ठेवायचं असलं तर तुम्ही तसं पण ठेवू शकता, पण मी थोडंसं तो प्रेस करून घेते आहे बघा त्याला डॉटला. मग या पद्धतीने आपले काळे आणि पिवळे मणी मंगळसूत्राचे तयार झाले आहेत. आता याच्या खाली थोडासा आपण मध्ये मंगळसूत्र बनवणार आहोत. तर मंगळसूत्राच्या वाट्या बनवत आहोत. दोन थोडेसे मोठे मोठे ठिपके टाकायचे आहेत बघा. आणि आता याच्यामध्ये आपण एक एक लाल रंगाचा ठिपका देऊया. बघा आपलं देवीचं सुंदर असं मंगळसूत्र इथे तयार झालं आहे बघा. आता कलशामध्ये पण आपण वरती पिवळ्या रंगाचा थोडासा मोठा ठिपका टाकायचा आहे आणि त्याच्याच खाली लाल ठिपका आपला हळदी कुंकू देवीला आपण अर्पण केलेला आहे. त्याच्यानंतर आपल्या देवीच्या नाकामध्ये आपण बघा माझ्याकडे ही रेडीमेड नथ आहे, तुमच्याकडे नसेल तर तुम्ही त्याच्या बनवू पण शकता रांगोळीनेच आपल्या. तर मी ही नथ अशी ठेवून घेतलेली आहे बघा. फक्त बघा किती छान आपली ही रांगोळी तयार झाली आहे बघा. वेळ पण नाही लागत जास्त. आता मला हे रेकॉर्ड करावं लागतं त्यामुळे जरा वेळ लागतो, नाहीतर आपले पटकन ही रांगोळी काढूनसुद्धा होते. बघा ठिपक्यांचा वापर केला आहे पण किती सुंदर ही रांगोळी आपली रेडी झालेली आहे बघा. रांगोळी तुम्हाला कशी वाटली मला नक्की कमेंट करून सांगा. माझा व्हिडिओ आवडला चॅनलला लाईक शेअर सबस्क्राईब नक्की करा. भेटूया परत एका छानशा व्हिडिओसोबत, तोपर्यंत सर्वांना बाय बाय.